बातमी मुंबईमधून. टोरेसच्या कार्यालयावरती पोलिसांनी छापेमारी केलेली आहे. पोलिसांची छापेमारी सुरूच आहे. टोरेस अंधेरीच्या सिप्समधून मोझोनाईट हिरे घेत असल्याची पोलिसांकडे माहिती आहे. इमिटेशन दागिन्यांमध्ये वापरण्यात येणारे खोटे हिरे हे ग्राहकांना विकल्याची माहिती आहे. तर टोरेस कंपनीवरती आता पोलिसांची छापेमारी सुरू आहे आणि अटक सत्र देखील सुरू आहेत. सकाळपासूनच पोलिसांनी छापेमारी सुरू केली आहे. व्हिडिओमधून गुंतवणूकदारांना फसवणूकदारांची जी नावं आहेत ती समोर आलेली आहेत. टोरेस कार्यालयामध्ये काम करणाऱ्या एकोणपन्नास लोकांची नावं ही आता जाहीर झालेली आहेत. तौफिक रियाजनं फसवणूक केल्याचा टोरेसनं दावा केलाय. तौफिक रियाज याने फसवणूक केल्याचा टोरेसचा दावा आहे. टोरेसच्या इन्स्टा अकाउंटवरून नवा व्हिडिओ हा अपलोड करण्यात आलाय. व्हिडिओमधून गुंतवणूकदारांना फसवणूक ज्यांनी केलेली आहे त्यांची नावं ही जाहीर करण्यात आलेली आहेत. टोरेस कार्यालयामध्ये काम करणाऱ्या एकोणपन्नास लोकांची नावं ही जाहीर करण्यात आली आहेत. टोरेस प्रकरणातील घोटाळ्यानंतर वारंवार टोरेस इंस्टाग्राम अकाउंटवरती व्हिडिओ अपलोड करणं सुरूच आहे. काल पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ हा अपलोड करण्यात आलेला आहे आणि या व्हिडिओमधून गुंतवणूकदारांना या प्रकरणातील दोषी लोकांची नावं जाहीर करण्यात आली आहेत. टोरेस दुकानामधून लुटमार झालेली असून ती लुटमार आणि दुकान तौफिक रियाज यांना प्लॅन करून लुटलं असल्याचं सांगण्यात आलंय आणि या टोरेस दुकानामध्ये काम करणारे एकूण एकोणपन्नास लोकांची नावं आता समोर आली आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आणि तपशील जाणून घेऊयात. चेतन किरदत्त आपले प्रतिनिधी मुंबईमधून जोडले गेलेले आहेत. चेतन, तौफिक रियाज यानं प्लॅन करून कंपनीला लुटलेला आहे असा टोरेस कंपनीचा दावा आहे आणि आतापर्यंत जी माहिती आलेली आहे त्याच्यामध्ये एकोणपन्नास जणांची नावं ही समोर आलेली आहेत. आतापर्यंत पोलिसांच्या चौकशीमध्ये काय समोर आलंय आणि आज देखील पोलिसांची छापेमारी सुरू आहे, या क्षणाचे सर्व ताजे अपडेट.
या क्षणाची ताजी अपडेट आपल्यापर्यंत येते तेजस, ती म्हणजे या प्रकरणात जेव्हापासून हा घोटाळा उघडकीस झालेला आहे तेव्हापासूनच खरं तर टोरेस कंपनीच्या इंस्टाग्राम हँडलवर जे आहे ते नवीन नवीन व्हिडिओ जे आहेत ते वारंवार पोस्ट केले जात आहेत. आत्ता देखील आपण जर पाहिलं तर ही छापेमारी जी आहे ही आर्थिक गुन्हे शाखेकडून सुरू आहे. मात्र टोरेस प्रकरणातील घोटाळ्यानंतर वारंवार टोरेसचं जे इंस्टाग्राम अकाउंट आहे यावर व्हिडिओ अपलोड करणं सुरूच आहे. काल पुन्हा एक नवीन व्हिडिओ जो आहे तो या इंस्टाग्राम अकाउंटवर हँडल हँडलवर पोस्ट करण्यात आलेला आहे आणि या व्हिडिओमधून गुंतवणूकदारांना या प्रकरणातील दोषी लोकांची नावे जी आहेत ती देखील या व्हिडिओमध्ये त्यांनी नमूद केल्याचं आपल्या आपण पाहू शकतो. एकीकडे व्हिडिओ चालत आहे तर दुसरीकडे जे गुंतवणूकदार आहेत त्यांची नावं जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. टोरस दुकानात लूटमार झाली असून ती लूटमार जी आहे आणि दुकान जे आहे ते तौफिक रियाज याने प्लॅन करून लुटलं असल्याचं टोरस या कंपनीचं सांगणं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातूनच खरं तर त्यांनी हे म्हटलेलं आहे. या टोरस दुकानात काम करणारे एकूण एकोणपन्नास लोकांची नावं जी आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी दिलेली आहे आणि पुन्हा टोरेस कंपनीकडून नागरिकांना पैसे देणार असल्याचं आमिष जे आहे ते सातत्यानं ते त्या त्यांच्या इंस्टाग्राम हँडलवरून सांगण्यात येत आहे. मात्र आत्ताची ही जी ताजी दृश्य आपण पाहतो आहे, काही वेळापूर्वी आपण जर पाहिलं तर आर्थिक गुन्हे शाखेची टीम जी आहे ती दाखल झाली होती. एक अख्खा मोठा ट्रक भरून खरं तर मुद्देमाल जो आहे तो आर्थिक गुन्हे शाखेच्या वतीनं हस्तगत जप्त करण्यात आला होता. हा आता आपण पाहतोय हा दुसरा ट्रक आहे खरं तर, आणि ही छापेमारी जी आहे ती अद्याप देखील सुरूच असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. खरं तर सकाळपासूनच या ठिकाणी आर्थिक गुन्हे शाखेची जी पथक आहे ते दा-, दाखल झालेलं होतं आणि दहा ते बारा जणांचं हे पथक जे आहे ते दादरच्या या टोरसच्या कार्यालयामध्ये दाखल झालेलं आहे.
अगदी चेतन, आर्थिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी काही ह्या सगळ्या छापेमारी संदर्भात माहिती दिलेली आहे का? कारण आपण दृश्य तर पाहतोय या ठिकाणी जी काही कंपनीमधली संपत्ती आहे, जी काही रक्कम आहे ती जप्त करण्यात येते आहे, त्यांच्याकडून काही अधिकृत माहिती देण्यात आली आहे का?
तेजस, या संदर्भात अजूनपर्यंत आर्थिक गुन्हे शाखेकडून कोणतीही अधिकृत माहिती जी आहे ती देण्यात आलेली नाही आहे. मात्र आपण जर पाहिलं तर आर्थिक गुन्हे शाखा जी आहे ती या संबंधीची कारवाई जी आहे, छापेमारी कारवाई जी आहे ती सध्या करताना पाहायला मिळते आहे आणि या संदर्भातील तपशील जो आहे तो आर्थिक गुन्हे शाखेकडून देण्यात येणार असल्याची माहिती देखील समोर येते आहे. कधीपर्यंत ते देण्यात येणार आहे याबद्दलचं स्पष्टीकरण अद्याप तरी मिळालेलं नाही आहे. मात्र आपण जर पाहिलं तर सकाळपासूनच खरं तर ही छापेमारी जी आहे ती सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. हा दुसरा ट्रक खरं तर या ठिकाणी आणण्यात आलेला आहे आणि मोठा मुद्देमाल जो आहे तो आज सलग तिसऱ्या दिवशी देखील जप्त करण्यात येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तेजस.
अगदी धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.